नमस्कार मित्रांनो, आज आपण 1990 ते 2024पर्यंत जे काही समानार्थी शब्द आलेले आहेत ते बघणार आहोत. त्यामध्ये पहिला शब्द आहे चंद्र. चंद्राला समानार्थी शब्द विभाकर, इंदू, शशी, सुधाकर, हिमांशू, रजनीनाथ, सुधांशू, विधू, सोम, शशांक, कलाधर, कलानिधी, शशधर, शुभ्रांशू, निशानाथ आणि निशापती. या ठिकाणी एक लक्षात ठेवायचं, चंडांशू जर म्हटलं तर तो सूर्याला समानार्थी शब्द आहे आणि सुधांशू आणि शुभ्रांशू जर म्हटलं तर तो चंद्राला समानार्थी शब्द आहे. त्यानंतर भुंगा. भुंग्याला समानार्थी शब्द आहे भ्रमर, अली, मधुप, मिलिंद, मधुकर आणि भृंग. भ्रमर, अली, मधुप, मिलिंद, मधुकर आणि भृंग. त्यानंतर तिसरा शब्द आहे किंकर. किंकर म्हणजे काय तर दास, सेवक, नोकर, अनुचर, उलिंग, चाकर. या ठिकाणी अनुचर, चाकर, उलिंग यासारखे शब्द IBPS, TCS ज्या एक्झाम घेते त्यामध्ये विचारले जातात. त्यानंतर सिंह. सिंहाला केसरी, पंचानन, मृगेंद्र, मृगराज आणि वनराज असे समानार्थी शब्द आहेत. या ठिकाणी मृग जर म्हटलं तर हरिण, मृगेंद्र किंवा मृगराज म्हटलं तर सिंह आणि शाखामृग जर म्हटलं तर माकड किंवा वानर. आणि तसेच वाघ या शब्दाला समानार्थी शब्द व्याघ्र, शार्दूल आणि व्याल असे आहेत. तर सिंहासाठी केसरी, पंचानन, मृगेंद्र, मृगराज आणि वनराज. त्यानंतर महत्त्वाचा शब्द सूर्य. सूर्याला रवी, भास्कर, मित्र, आदित्य, भानू, तेजोनिधी, सविता, मार्तंड, अमरीश, चंडाशू, दिनमणी, अर्क, दिनकर, प्रभाकर. या ठिकाणी सुद्धा एक शब्द लक्षात ठेवायचा. जर सविता जर म्हटलं तर सूर्य, सरिता जर म्हटलं तर नदी आणि सरत्पती जर म्हटलं तर समुद्र. त्यानंतरचा शब्द आहे विदुर. विदुर म्हणजे ज्ञानी, शहाणा, माहितीगार, अनुभवी. आपल्याला खूपदा विदुर आणि विधूरमध्ये कन्फ्यूज होतं. तर विदुर म्हणजे ज्ञानी, शहाणा, माहितीगार, अनुभवी आणि विधूर म्हणजे पत्नीचे निधन झालेला.
त्यानंतरचा शब्द आहे हत्ती. हत्तीला समानार्थी शब्द गज, गजराज, कुंजर, वारण आणि नाग. खूपदा आपल्याला वाटतं की नाग हा शब्द हत्तीला समानार्थी नसेल, पण हत्तीला नाग हा समानार्थी शब्द आहे. त्यानंतर वानर. वानर या शब्दाला समानार्थी शब्द मर्कट, कपी आणि शाखामृग. तुम्हाला लक्षात असेल की आपण मृग म्हणजे हरिण म्हटलं, मृगेंद्र किंवा मृगराज म्हणजे सिंह म्हटलं आणि शाखामृग जर आले तर त्याला आपण वानर म्हटले. शाखा म्हणजे झाडाच्या फांद्या, तर आपण लक्षात ठेवू शकतो की शाखामृग हा शब्द वानरसाठी आहे. त्यानंतर हरिण. हरिणला शब्द आहे मृग, कुरंग आणि सारंग. त्यानंतर 11वा शब्द आहे वस्त्र. त्याचे समानार्थी शब्द आहे अंबर, वसन, पट, कपडे. 12वा शब्द रात्र. रात्रीसाठी समानार्थी शब्द रजनी, निशा, यामिनी, विभावरी, शर्वरी. त्यानंतर 13वा शब्द आहे पुत्र. पुत्रासाठी समानार्थी शब्द नंदन, तनुज, सूत, आत्मज, तनय, मुलगा. त्यानंतरचा 14वा शब्द आहे सरिता. सरिताचे समानार्थी शब्द नदी, तटिनी, तरंगिणी, जलवाहिनी. आणि आपण मागे बघितलं की सविता हा सूर्यासाठी, सरिता नदीसाठी आणि सरितपती हा समुद्रासाठी. त्यानंतरचा 15वा शब्द आहे तलाव. तलावचे समानार्थी शब्द तडाग, सरोवर, कासार. त्यानंतर 16वा शब्द पद्म, कुमुद, पंकज, सरोज, नीरज, अंबुज, राजीव, नलिनी, अरविंद. त्यानंतर 17वा शब्द आहे काळोख. काळोखचा समानार्थी शब्द तम, अंधार, तिमिर, काळोख, अंधकार. तम, अंधार, तिमिर, काळोख, अंधकार. त्यानंतर वारंवार विचारणारा शब्द अनल. अनलचे समानार्थी शब्द आहे वह्नी, विस्तव, पावक, अग्नी, वैश्वानर. वह्नी, विस्तव, पावक, अग्नी, वैश्वानर. त्यानंतरचा सूर्य. सविता, मित्र, रवी, आदित्य, भानू, भास्कर, चंडाशू, अर्क, दिनकर, दिनमणी, प्रभाकर, दिवाकर, अमरीश. त्यानंतरचा 20वा शब्द वीज. वीजला समानार्थी शब्द तडित, विद्युत, चपला, सौदामिनी, बिजली, विद्युलता. या ठिकाणी चपला आणि सौदामिनी हे लक्षात ठेवायचं. वीज या शब्दासाठी समानार्थी शब्द.
त्यानंतरचा 21वा शब्द राजा. राजा या शब्दाला समानार्थी शब्द भूपती, भूप, नृप, नरेश, नरेंद्र, भूपाल, नृपती, राय, लोकपाल, भूमिपाल, पृथ्वीपती आणि प्रजापती. भूपती, भूप, नृप, नरेश, नरेंद्र, भूपाल, नृपती, राय, लोकपाल, भूमिपाल, पृथ्वीपती आणि प्रजापती. त्यानंतरचा 22वा शब्द आहे चांदणे. तर यासाठी कौमुदी, ज्योत्स्ना, चंद्रिका. त्यानंतर वारा. वारा या शब्दासाठी समानार्थी शब्द समीर, समीरण, वात, वायू, पवन, अनिल. त्यानंतर अग्नी. अग्नीसाठी समानार्थी शब्द विस्तव, पावक, अंगार, निखारा, वैश्वानर, अनल. त्यानंतर घर. यासाठी समानार्थी शब्द सदन, गृह, गेह, आलय, निकेतन, भवन, निवारा. 26वा शब्द विष्णू. त्यासाठी समानार्थी शब्द श्रीपती, रमापती, रमेश, चक्रपाणी, अच्युत, केशव, नारायण, माधव, गोविंद, पुरुषोत्तम, वासुदेव, पीतांबर, शेषशाही. श्रीपती, रमापती, रमेश, चक्रपाणी, अच्युत, केशव, नारायण, माधव, गोविंद, पुरुषोत्तम, वासुदेव, पीतांबर, शेषशाही. त्यानंतरचा शब्द पाणी. पाणी या शब्दाला समानार्थी शब्द जल, पय, नीर, तोय, अंभ, अंबु, अंबुक, आप, जीवन, सलिल, उदक, वारी. या ठिकाणी सलील हा शब्द महत्त्वाचा आहे. आणि अजून एक लक्षात ठेवायचं, जर वारी म्हटलं, फक्त वारी म्हटलं तर जलसाठी आणि वारी राशी जर म्हटलं तर समुद्रासाठी. तसेच अंबूला आपण जर ज लावलं तर तो शब्द अंबुज होतो आणि तो शब्द कमळ या शब्दाला समानार्थी शब्द आहे. अंबू म्हणजे पाणी आणि ज म्हणजे जन्मणारा. त्यानंतर नीर म्हणजे पाणी आणि म्हणजे आपण जर ज लावलं तर नीरज होतं आणि नीर म्हणजे पाणी आणि ज म्हणजे जन्मणारा आणि नीरजसुद्धा कमळ या शब्दासाठी समानार्थी शब्द आहे. तसेच जल, नीर, तोय, पय या शब्दांना आपण जर द हे अक्षर लावलं, द म्हणजे देणारा, तर ढग या शब्दासाठी समानार्थी शब्द होतात. जसे की जलद, नीरद, तोयद, पयोद आणि पयोधर. त्यानंतरचा शब्द आकाश. आकाश या शब्दाला समानार्थी शब्द आभाळ, गगन, अंबर, अंतराळ, अवकाश, नभ, अंतरिक्ष, तारांगण, नभांगण, वियत आणि वितान. या ठिकाणी वियत, वितान, अंबर असे काही शब्द आहेत जे की म्हणजे आपल्याला IBPS किंवा TCS या एक्झाममध्ये विचारले जातात. त्यानंतरचा शब्द दिवस. या शब्दाला समानार्थी शब्द दिन, वार, वासर, अहन. दिन, वार, वासर, अहन. त्यानंतरचा शेवटचा शब्द तेज. तेज या शब्दाला समानार्थी शब्द प्रवाह, प्रकाश, तेजोमय, तेजस्वी, प्रभा आणि आभा. प्रवाह, प्रकाश, तेजोमय, तेजस्वी, प्रभा आणि आभा. तर अशा प्रकारे आपण 30पेक्षा जास्त समानार्थी शब्द बघितले आहेत. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. Thank you आणि लाईक करायला विसरू नका.